तर तुमच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी यासाठी मी परमेश्वराला प्रार्थना करते. Send it back to sender divine, send it back to sender, send it back to sender, send it back to sender. Archangel Michael, Archangel Michael, I Tulja Bhavani, I Tulja Bhavani, Mata Mahalakshmi, Mata Mahalakshmi, Mata Mahalaxmi. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. जी काही निगेटिव्हिटी आहे ती तुमच्या ज्यांनी पाठवलेली आहे त्यांच्याकडेच 100 टाइम्स त्यांच्याकडेच मल्टिप्लाय होऊन परत जाओ यासाठी मी परमेश्वराला प्रार्थना करते. ओ my God, दिसून येतंय हे एक ट्विन फ्लेम जर्नीत असणाऱ्या व्यक्तीसाठीची एनर्जी आहे. दिसून येतंय ह्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सध्या खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी आहे आणि ही निगेटिव्ह एनर्जी त्यांना खूप जास्त एक दुःखी एनर्जीमध्ये घेऊन जाणार आहे. सो डिवाइन त्यांना गाईड करत आहे की त्यांना स्पिरिच्युअलिटीमध्ये जाण्याची गरज आहे. हँगमॅनचं कार्ड आहे, सो त्यांना आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जाण्याची गरज आहे. क्वीन ऑफ वॉन्ड्स आपल्याला दिसत आहे. त्यांच्या आजूबाजूला एक निगेटिव्ह एनर्जी सुद्धा फिरत आहे. त्यांच्या आजूबाजूला खूप जास्त एक निगेटिव्हिटी आहे, तर त्यांना येथे डिवाइन गाईड करत आहे. खूप जास्त मातेची, आई तुळजा भवानीची सेवा करण्यासाठी त्यांना डिवाइन गाईड करत आहे. अक्षरशः मला काटा आलाय माझ्या अंगावरती. It's a very urgent urgent तुमच्यासाठी हा एक साईन व्हिडिओ आहे, तर तुम्हाला नक्की ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत तर त्यांच्यासाठी एक निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आजूबाजूला फिरत आहे. सो तुम्हाला लवकरात लवकर जे काही तुमचं स्पिरिच्युअल कार्य आहे त्यामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. तर दिसून येते ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुम्हाला काहीतरी इंजुरी करणार आहे, काहीतरी अपघात तुमचा होणार आहे, काहीतरी असं घटना घडणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे. So it's a very urgent channeling message की तुम्ही स्वतःला सांभाळा. जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, जे कोणी आपल्या रिलेशनशिपमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी मे बी असू शकतं ते मॅरिड असतील एकमेकांच्या सोबत, तर त्यांच्या जीवनामध्ये एक निगेटिव्ह अटॅक होताना दिसून येत आहे. तर तुम्हाला खूप जास्त काळजी घेण्याची गरज आहे. स्पिरिच्युअल राहा, आध्यात्मिक राहा, ध्यान मेडिटेशन करा. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुमच्या भोवती आहे, तुमच्यासोबत आहे. So claim it this reading. I Tulja Bhavani म्हणून सुद्धा तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे. So thank you so much.